नमस्कार, मी अमित मुंडीक, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, गणपती म्हटलं की पुण्याचं नाव अग्रगण्य येतं आणि पुण्याचं अं, गणपती म्हणजेच इथले जे जिवंत देखावे असतात हे महाराष्ट्रात नाही तर अवघ्या देशात सुद्धा याची कीर्ती आहे. आणि याच अनुषंगाने शनिपार मंडळाने अं, जलमय द्वारका यावेळेस या द्वारकेचं यांनी देखावा केलेला आहे. एकंदरीत हा जो देखावा आहे, देखाव्याबद्दल आपण एकंदरीत माहिती जाणून घेऊया आणि या मंडळाचे आपल्याकडे विश्वस्त आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, यंदाचं किती वर्ष आहे आणि एकंदरीत काय सांगाल या?
नमस्कार. शनिपार मंडळ ट्रस्ट वर्ष एकशे तेहतीसावे मंडळाने सादर केलेला देखावा जलमय द्वारका हा सादर केलेला आहे. मंडळाचे एकशे तेहतीसावे वर्ष आहे. अध्यक्ष समीर भाऊ गायकवाड यांच्या संकल्पनेतून बनवण्यात आलेला आहे. हा गेली महिने दोन महिने या देखाव्याचं काम चालू आहे. महेश महेंद्र पोद्दार हे आर्टिस्ट, मुंबईचे आर्ट डायरेक्टर, यांच्या प्रयत्नातून आणि मंडळाच्या कार्यकर्त्याच्या हितचिंतक, सभासद या सर्व वर्गणीदारांच्या मदतीने हा आपण सादर केलेला देखावा आहे.
अच्छा. दादा, काय सांगाल एकंदरीत की, अ, किती दिवसापासून तयारी होती आणि संकल्पना कोणाची होती आणि एकंदरीत किती कारागिरांनी यावरती काम केलंय?
महेंद्र पोद्दार यांनी आम्हाला प्रेझेंटेशन दाखवलं, त्याच्यावरनं आम्ही सर्वांनी निर्णय घेऊन हा डेकोरेशन साकारण्याचा प्रयत्न केला आणि महेंद्र पोद्दार यांची टीम आणि त्यांना लागणारे सगळं सहकार्य हे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि ह्याला दोन महिन्याचा अवधी घेतला आपण करायला.
अच्छा. हा, म्हणजे एकंदरीत दगडूशेठच्या नंतर जर नावाजलेली पुण्यामध्ये जर चर्चा असेल तर ती शनिपारची आहे. एकंदरीत कसं वाटतं, एकंदरीत कसा आहे नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला?
नागरिकांचा प्रतिसाद खूप होतो. आम्हाला शेवटी संध्या सकाळ संध्या दुपारी बाराला जे चालू होतं ते सकाळी सहा वाजेपर्यंत असतं आणि कार्यकर्ते इथनं हलत नाहीत, कुणी हलत नाही आणि सगळेजण आम्हाला सहकार्य करतात. लोक लाईनीत तीन तीन चार चार तास उभे राहतात आणि ही लाईन शनिवारापासून लागते ते नातूबाग मित्रमंडळापर्यंत जाते, तरी लोक तीन तीन तास पाऊस असला तरी थांबतात, हलत नाही, काही होत.
अच्छा, काय सांगाल दादा एकंदरीत की अ, पोलीस प्रशासन अ, आणि जे नागरिकांवरती कंट्रोल कशा कशा प्रकारे ठेवतात?
सर्वप्रथम पोलीस प्रशासन, राज्य शासन, महाराष्ट्र शासन यांचे सर्वांचे आभार. पुणे पोलीस असो या स्थानिक लोकांच्या सहकार्याने आपल्या मंडळाला खूप सहकार्य करतात आहे आणि पोलीस प्रशासनाचं स- खरंच कौतुक करावं. संध्याकाळची वाहतूक व्यवस्थेचं पण नियंत्रण त्यांच्याकडे आहे. भरपूर प्रमाणात, चांगल्या प्रमाणात त्यांनी आम्हाला प्रतिसाद देतात आहे. त्यामुळे व्यवस्थित पद्धतीने आम्हाला महाराष्ट्र शासनाचे आणि पोलीस प्रशासनाचे आभार मानायची इच्छा आहे.
एक शेवटचा प्रश्न की आपण ए आयच्या टेक्नॉलॉजीमध्ये वावरतो, यामध्ये टेक्नॉलॉजीचा कशा प्रकारे वापर करण्यात आला?
ए आयच्या टेक्नॉलॉजीप्रमाणे आपण जे व्हिडिओ जे दाखवलेत प्रोजेक्शनचे, ते आपण व्हिडिओ दाखवले त्यामध्ये आणि कलाकारांच्या जे बनवण्याचे हे असतो त्या पद्धतीने आपण ते सगळे समुद्रामधलं प्रोजेक्शन तयार केलेलं आहे आणि त्यामधले जे अवशेष वगैरे जे गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ही द्वारका जशी गुजरातमध्ये पाण्यामध्ये बुडाले, नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवले तसं त्या रील्समध्ये पाहतात त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सामान्य माणसाला तिथं पाण्यात जाऊन बघण्यात हे नाही, ते तर आपण इथं त्यांना सादर करून दाखवण्यात आलं आहे की जवळपास आपण त्याच्या जवळ गेलेलो आहोत. आमचा प्रयत्न आहे, आता नागरिकांनी त्याचं उत्तर देतीलच आणि हा प्रचंड प्रतिसाद हा नागरिकांकडनं आहे, त्यामुळे तुम्हाला तर दिसतोयच तो.
अगदी अगदी. अ, जसं सांगितल्याप्रमाणे की हुबेहूब द्वारका जी आहे जशास तशी आहे दाखवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न केलेला आहे. भाविक तीन तीन ते चार चार तास लाईनीमध्ये लागून सुद्धा मात्र भाविकांची गर्दी काय कमी होत नाही. दररोज लाखोच्या संख्येमध्ये भाविक येऊन दर्शन घेत आहेत आणि पोलीस प्रशासन असो वा महानगरपालिकेकडनं ज्या जे काही कर्मचारी असतील तर त्यांचं सुद्धा आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन आहे आणि काटेकोर बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.